मित्रांनो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या बोल की भावा या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनल लागले सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल तर नोटिफिकेशन मार्फत तुमच्यापर्यंत जातील आणि तुम्ही एकूणच व्हिडिओचा खूप आनंद घेचाल. तर मित्रांनो, व्हिडिओला जास्त वेळ न घालवता मी डायरेक्ट मुद्द्याला हात घालतो. मित्रांनो, जसं टायटल थंबनेल तुम्ही वाचलेलंच आहे, खरं तर गोपीचंद पडळकर यांनी केलेली मारकडवाडीमध्ये जाऊन शरद पवारांवरची घाणघाती टीका, ज्याच्यामध्ये खूप क्रूरपणा होता, ज्याच्यामध्ये खूप राग होता, शरद पवारांबाबतीत असलेली त्यांच्या मनातली जी भावना होती ती व्यक्त करत होते ते. त्यांची ती पहिल्यापासूनच सवय, ते तेच करत आले आतापर्यंत. त्यांनी अनेक भाषणांमध्ये शरद पवारांवरती किंवा एकूणच पवार घराण्यावरती बेलगाम अशी टीका केलेली. ठीक आहे, तो त्यांचा बाज आहे, त्यांचा तो राग आहे, प्रस्थापितांवरती राग आहे, ते नेहमीच तो राग त्यांचा कुठेतरी बाहेर काढण्याचा राग तो भडास बाहेर काढत असतात. पण कालच्या मारकडवाडीच्या सभेमध्ये ते खूप मोठे एक स्टेटमेंट करून गेले. ते स्टेटमेंट असं होतं की त्या स्टेटमेंटमध्ये की शंभर शकुनी मामा ज्यावेळेस मेले त्यावेळेस एक शरद पवार जन्माला आले, असं स्टेटमेंट होतं. आणि हे स्टेटमेंट खूप गाजलं, खूप मीडियाने याला उचलून धरलं. शरद पवार गटाच्या अनेक पदाधिकाऱ्यांकडून टार्गेट करण्यात आलं, गोपीचंद पडळकर असतील किंवा सदाभाऊ खोत असतील. या सगळ्या गोष्टींमधून कुठेतरी एक समजून आलं की गोपीचंद पडळकर हे बीजेपीमध्ये एकटे पडले आणि त्याच्यानंतर बीजेपीमधून कोणीही गोपीचंद पडळकरांची बाजू घेत नाही. बीजेपीचे सध्या महाराष्ट्राचे प्रदेशाचे जे अध्यक्ष आहेत चंद्रशेखर बावनकुळे, त्या चंद्रशेखर बावनकुळेंनी सुद्धा पत्रकार परिषदेमध्ये असं सांगण्यात आलं की पडळकर जे काय बोलतात त्याच्याशी आमचा काही संबंध नाही, ते फक्त आमच्या बीजेपीच्या कमळा या चिन्हावरती कमळ या चिन्हावरती ते निवडून आलेले आमदार आहेत. याचा अर्थ असा होत नाही की त्यांना आम्ही बोलायला सांगतो, ते काय बोलतात त्याच्याशी आमचा पक्ष कधीही सहमत नसतो, कुठल्याच त्यांच्या विधानांशी आमचा पक्ष सहमत नसतो किंवा आमच्या पक्षाला त्यांच्या त्या विधानांशी काहीही देणे घेणं नसतं. आमचा पक्ष शरद पवारांना मानतो, शरद पवार हे आमच्यासाठी ज्येष्ठ नेते आहेत, शरद पवार आमच्यासाठी मान्यवर नेते आहेत, त्याच्यामुळे आम्ही कुठल्याही प्रकारे पवारांना बोलत नाही. हे शरद पवारांविषयी बोलताना चंद्रशेखर बावनकुळे इतके सॉफ्ट होतात, देवेंद्र फडणवीस इतके सॉफ्ट होतात, मग गोपीचंद पडळकरच इतके का बोलतात, इतके त्वेषाने आणि इतक्या सगळ्या गोष्टीने ते का बोलतात, हे पाहणं आपल्याला गरजेचं वाटतं. पण या सगळ्या गोष्टींमध्ये गोपीचंद पडळकरांचा काहीच रोल नव्हता या मारकडवाडी प्रकरणामध्ये. राम सातपुते या आमदाराला, तिथले जे माजी आमदार होते त्यांचा तो इश्यू होता, गावचा गाव पातळीवरचा होता. एक तर तिथं सभा घेऊन पुन्हा एकदा काहीतरी धनगर धनगरांच्या मध्ये वाद लावून किंवा गोपीचंद पडळकरांना बीजेपी समोर किंवा राष्ट्रवादी अजित पवारांसमोर कुठेतरी विलन म्हणून उभं करणं किंवा त्यांना या मंत्रिपदापासून कुठेतरी जर कॅबिनेट मंत्रिपद त्यांना किंवा राज्यमंत्रिपद जर मिळणार असेल तर याच्यापासून दूर ठेवण्यासाठी हा काय प्रयत्न चाललाय का, हेही समजून घेणं खूप गरजेचं आहे.
मुळामध्ये त्यांचा विषयच नव्हता मारकडवाडीचा किंवा तिथे जाऊन काय व्यक्त होण्याचा, परंतु तरीही तिथे ते गेले, ते व्यक्त झाले आणि व्यक्त होताना त्यांनी कुठल्याही प्रकारे हातचा राखून ठेवला नाही. आणि सगळ्या गोष्टींमधून गोपीचंद पडळकरांची मात्र जी काही त्यांच्याच पक्षाकडून म्हणजे म्हणतो ना आपण की पक्षानं झापणं अशा प्रकारे त्यांचेच पक्षाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी सांगितलं, हे आमच्या कुठल्याही तत्वात बसत नाही, हे आमच्या पक्षाच्या लाईफ लाईनमध्ये बसत नाही. शरद पवारांवरती टीका आम्ही धोरणी टीका करू शकतो, परंतु कुणाच्याही वैयक्तिक पातळीवरती जाऊन बोलण्यासाठी आम्ही कोणालाही सांगत नाही, जे ते ज्या त्या पद्धतीने ते ते करत असतात. तर मित्रांनो, या सगळ्यामधून एक गोष्ट साध्य झाली की गोपीचंद पडळकरांना त्यांच्याच पक्षामध्ये एकटं पाडण्यात आलं. तुमचं काय म्हणणं आहे, तुम्हाला काय वाटतं याच्यामधून नक्की साय काय साध्य झालं किंवा कशा भानगडीतून ही सगळी गोष्ट संपूर्ण झाली? तुमचं जे मत असेल ते नक्की चॅनलच्या माध्यमातून आपल्या कमेंट्समध्ये व्यक्त करा. एवढीच या ठिकाणी माफक इच्छा व्यक्त करतो आणि धन्यवाद.